नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भाऊबीजेच्या दिवशी भावाला कधी ओवाळावं असा प्रश्न सर्वांनाच पडलेला असेल. चला या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. प्रत्येक मराठी घरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण म्हणजे भाऊबीज. भाऊबीज हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यांचं प्रतीक आहे. यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी जाऊन तिचा पाहुणचार घेतला, तिला वरदान दिलं, तेव्हापासून हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणून साजरा केला जातो, अशी आख्यायिका आहे. पण 2025 मधील भाऊबीज कधी साजरी करणार आहोत? पण 2025 मधील भाऊबीज कधी साजरी होणार आहे आणि भाऊबीजेचं महत्त्व काय आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला हा सण येतो. द्वितीया तिथीची सुरुवात रात्री 8:16 होणार असून तिथीची समाप्ती त्याच दिवशी रात्री 10:46 होणार आहे. या दिवशी भावाला टिळा लावून ओवाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. भावाला टिळा लावण्याचा शुभ मुहूर्त गुरुवारी 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:13 सुरू होणार आहे आणि 3:28 पर्यंत आहे. आता भाऊबीज पूजेची पद्धत आणि विधी थोडक्यात पाहूयात. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीने सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यानंतर आपल्या भावाला पाटावर बसवावे. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी. यानंतर बहिणीने आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावावा आणि औक्षण करावं. औक्षण करताना ताटात दिवा, कुंकू, अक्षदा, मिठाई, सुपारी असावी. औक्षण झाल्यावर भावानं बहिणीला भेटवस्तू द्यावी. हे आपुलकीचं प्रतीक आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या दिवशी यम यमुनेची कथा वाचली जाते किंवा ऐकली जाते, जी या सणाचं महत्त्व अधोरेखित करते. भाऊबीजेच्या दिवशी भावाला गोडधोड जेवण दिलं जातं, जसं की लाडू, करंजी, शंकरपाळी असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. या दिवशी सर्व बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करतात. तर भाऊ बहिणीच्या रक्षणाची आणि मदतीची हमी देतो. हा सण केवळ एक विधी नसून हा बहीण भावाच्या पवित्र नात्याची, प्रेम आणि विश्वासाची सुंदर गाथा आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुमच्या भावा बहिणीसोबत हा पवित्र सण साजरा करा आणि आपल्या जीवनात आनंद फुलवा.
कोणतंही शुभकार्य शुभ मुहूर्तावर केलं तर त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळतं आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. आता भाऊबीजेची सुंदर कथा ऐकूयात. पौराणिक कथेनुसार यमराज आपली लाडकी बहीण यमीच्या घरी जेवण करण्यासाठी गेले होते. यमीनं खूप प्रेमानं आपल्या भावाला यमराजाला ओवाळलं, त्याचबरोबर त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यमीच्या प्रेमानं प्रसन्न होऊन यमराजाने आशीर्वाद देऊन वचन दिलं की या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळेल त्या भावाला अकाल मृत्यूचं भय राहणार नाही. त्याला दीर्घायुष्य मिळेल. त्यामुळे या शुभ मुहूर्तावर औक्षण केल्यानं बहीण भावाचं नातं केवळ दृढच होत नाही तर भावाला यमराजाचं भय राहत नाही आणि दोघांच्याही आयुष्यात सुख समृद्धी येते अशी धार्मिक धारणा आहे. तर या दिवशी बहिणीने सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून भावाला ओवाळण्यासाठी ताट तयार करून घ्यायचं आहे आणि शुभ मुहूर्ताला ओवाळायचं आहे. तर भाऊबीज हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा, एकमेकांविषयीच्या प्रेमाचा आणि सुरक्षेच्या वचनाचं प्रतीक आहे. तर ही होती भाऊबीजेच्या शुभ मुहूर्ताची माहिती आणि अचूक माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. अशा प्रकारे सणावारासंबंधी, व्रतवैकल्य, उपासना, पूजाविधी संबंधीची माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. शुभ दीपावली. श्री स्वामी समर्थ.